हक्काच्या रेल्वेच्या लढाईची आजची खऱ्या अर्थानं महत्वाचा निर्णायक टप्पा आज आहे. अकोले तालुक्यातील तमाम नागरिक, आबालवृद्ध सगळेच मोठ्या ताकदीनं आज आणि आत्ता संगमनेरच्या प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन आपण निघालेलो आहोत. आपण ही सुरुवात करतोय. मी तालुक्यातील तमाम जनतेला, आमच्या सर्व तरुण मित्रांना विनंती करतो की आपल्या भविष्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी आपण आज मोठी ताकद अकोल्याची, सबंध अकोल्याची ताकद संगमनेरला दाखवायला निघालोय. प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा घेऊन निघालोय. मी सर्वांना विनंती करतो, आपण थोड्याच वेळात अकोल्याच्या बाजारतळातून संगमनेरच्या दिशेने कूच करतोय. जे कोणी बांधव मला बघत असतील त्यांना पुन्हा एकदा आग्रहाची विनंती आहे की आपल्या उज्ज्वल भवितव्यासाठी लवकरात लवकर आपण बाजारतळावर जमावं आणि मोठ्या ताकदीनं, मोठ्या ताकदीनिशी आपण संगमनेरच्या दिशेनं कूच करतोय. पुन्हा एकदा विनंती आहे, आम्ही आलोय, आपणही या आणि संगमनेरला आणि सबंध राज्याला, सरकारला आपल्या अकोल्याची प्रचंड अशी ताकद दाखवूया, असं आवाहन आपल्या आपणा सर्वांना करतो.